Hello friends, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. शुभ सकाळ. तर आज मी बघा आलेलो आहे गावी आमच्या. मग गावचं वातावरण बघा साईडचं एकदम मस्तपैकी आहे. पाटी आवरामध्ये आहे. तर आज गावी आपल्या चुलीवरच्या भाकऱ्या कशा करतात या व्हिडिओमधनं सांगणार आहे. तर तुम्हाला पण दाखवतो की भाकऱ्या कशा केल्या जातात. आपल्या तांदळाच्या भाकऱ्या असतात, तर त्या तुम्हाला या व्हिडिओमधनं समजतील की कशा प्रकारे हातावरती केल्या जातात. तर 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 फ्रेंड्स, तुम्ही पहिले चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करायला विसरू नका. तर आता तुम्हाला दाखवतो की भाकऱ्या चुलीवरती कशा केल्या जातात त्या. फ्रेंड्स बघा, पहिला भाकरी करण्यासाठी बघा आपला एका टोपात पाणी घेतलेलं आहे. तर पाण्याला पूर्ण उकळ येऊन द्यायचं आहे. नंतर आपला भाकरीचा पीठ टाकायचा आहे त्याच्यामध्ये. याला उतवणी असे बोलतात पहिला, म्हणजे उतवणी घ्यायला लागतो आपल्या भाकरीच्या पिठाची. किती भाकऱ्या होतील आई याच्यात?
दहा
म्हणजे आता माझी आई बघा एवढा पीठ टाकेल, त्याच्यामध्ये एक दहा भाकऱ्या होतील. तुम्हाला दाखवेनच भाकऱ्या म्हणजे पुढे. बघा उकळ आलेला आहे पाण्याला पण, त्या ढवळून घ्यायचं आहे पूर्ण. अशा प्रकारे पूर्ण ढवळून घ्यायचं आहे पीठ. पाण्यामध्ये मिक्स झालं पाहिजे म्हणून आपला पाय आहे त्याने पूर्णपणे ढवळून घ्यायचं आणि नंतर गॅस ब बंद करायचे. आता आपण पीठ मळायला घेऊया थंड झाल्यावरती. परातीमध्ये काढून घेऊया जेणेकरून लवकर थंड होईल म्हणून. आणि थंड झाल्यावरती आपण पीठ मळायला घेणार आहोत. एक थोडं दहा पंधरा मिनटं थांबून आपण थंड होऊन घेऊया पीठ. आता आपला पीठ बघा थंड झालेलं आहे एकदम. आता मळून घेऊया. आमची आई पीठ मळते बघा चुलीवरती. चुलीवरती बघा तवा ठेवलेला आहे आपण गरम करत. त्याला आमच्या गावी ठिकरा असं पण बोलले जाते. आता आपण पीठ ढवळ मळून घेऊया पहिला. आता मग आई पीठ मळते आमची. एकदम पूर्ण पीठ थंड झालं बघा, मळून घ्यायचं एकदम मस्तपैकी. आमच्या घराच्या मागील नजारा बघा एकदम चुलीच्या इथला.
गावाकडची एकदम सकाळ, एकदम पीठ मळून झालेलं आहे मस्त एकदम एकदम चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण जास्त मळणार तेवढ्या आपल्या भाकऱ्या एकदम मऊ असतील. मळून झालेलं आहे एकदम. आता आपण भाकरी करायला स्टार्ट करूया. आता आई बघा भाकरी करायला स्टार्ट करेल. हातावरच्या भाकऱ्या आहेत त्या. कोंबडा, कोंबड्यांची सकाळ झालेली आहे बघा, कोंबडे ओरडत आहेत. आणि आमची दिव्या बघा आंघोळ न करता इथे येऊन बसलेली आहे भाकरीच्या आईच्या बाजूशी. तिला किती वेळा सांगितलं तरी ऐकत नाही, लाजते बघायला बघा. बघा कशा प्रकारे स्टार्टिंगला बघा एकदम मग गोल करून घ्यायचा हातावरती बघा. एकदम हातावरती बघा एकदम गोल भाकऱ्या कशा केलेल्या आहेत मस्तपैकी. न कॉर्नर जॉईंट करून घ्यायचे, नाही तर कसं भाकरी तुटली जाते.
तवा पण आपला एकदम तापलेला आहे चांगला मस्तपैकी. बघा भाकरी टाकत आहे त्याच्यावरती, भाकरी टाकलेली आहे एकदम. आता एक दुसरी भाकरी बघा करते आई. अशा टोटल अकरा भाकऱ्या होतील, दहा ते अकरा भाऱ्या. दुसऱ्या भाकरी बनवते. तवा पण तापलेला एकदम एकदम मस्त की बघा भाकरी पण आता पलटेल बघा आई. वस्तू बरोबर नाही झालेली आपली, त्याच्यामुळे ही दुसरी भाकरी बनवते. आपण तुम्हाला दाखवणार आहे, दोन्ही भाकऱ्या दाखवेन तुम्हाला की कशा केल्या जातात त्या. बघा हातावरती बघा कशा प्रकारे भाकरी करायला लागते, गोल गोल. हो कोंबड्या ओरडतात आपल्या अजून. हो परत एकदा पलटलेली आहे, आपली झालेली आहे त्या भाकरी. त्यापर्यंत ही दुसरी आपली भाकरी चालू आहे, ती बघून घ्या. बघा हाताने ठोपटून ठोपटून गोल करायला लागते भाकरी.
एक मिनिट, एक सेकंद. हो, भाकरी झालेली आहे. आता आई काढेल दौऱ्यामध्ये आमच्या. दौरा म्हणजे टोपली आहे ही भाकरी ठेवायची. हे बघा, झालेली आहे. आता दुसरी तव्यावरती टाकेल भाकरी. ही बघा, अशा प्रकारे आता जरा गरम झाल्यानंतर आपण तिला उलटी करूया. अजून एक भाकरी चालू आहे. तर आता गरम झालेली आहे आपली भाकरी, आता पलटी करेल बघा आई. बघा, परत एकदा दुसऱ्या साईडून बघा पलटत आहे. हे बघा, मस्तपैकी बघा अशी भाकरी झालेली आहे. दुसरी पण बघा चालू आहेत भाकऱ्या. हॅलो फ्रेंड्स, बघा आपल्या आईनी हातावरच्या भाकऱ्या कशा करतात चुलीवरची त्या एकदम मस्तपैकी दाखवलेल्या आहे. आणि अशीच ती नेहमी नवीन नवीन व्हिडिओ बनवते, आपला जेवण बनवते ते तुम्हाला मी दाखवेनच की चुलीवरती जेवण कसं केलं जातं ते बाकी. तर आईने एवढं आपल्याला भाकऱ्या करून दाखवलं, त्यासाठी आईचे मनपूर्वक आभार. तर आता आपण पुढील रेसिपीमध्ये पण भेटू नक्की, तसे नवीन नवीन आई दाखवेलच आपल्याला काहीतरी. तर अजून बघा आपल्या भाकऱ्या पण चालू आहेत. बघा भाकऱ्या बनवते आई. गावाकडचा परिसर पण मस्तच आहे एकदम. सकाळची सुरुवात. बघा आमचा मागचा दरवाजा आहे घराचा आणि हा पूर्ण वरती बघा डोंगर आहे, त्यावरती झाडं पण आहेत आपल्या आंब्यांची पण. फ्रेंड्स, मग तुम्हाला दाखवलं मी आज की चुलीवरच्या तांदळाच्या भाकऱ्या कशा केल्या जातात. तुम्हाला तर समजलंच असेल ना की ते तुम्ही पण तुमच्या घरी ट्राय करून बघा की ह्या भाकऱ्या कशा होतात त्या एकदम एकदम पौष्टिक असतात आणि चविष्ट पण असतात. तर तुम्ही पण घरी ट्राय करून घ्या. तुम्हाला दाखवलेलं आहे की कशा प्रकारे उतवणी घेतात आणि पीठ मळला जातो ते. तर अजून बघा आपल्या भाकऱ्या चालू आहेत. हे बघा बरोबर, अजून आई आपल्या भाकऱ्या बनवते. तर फ्रेंड्स, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय. आणि आपल्या चॅनलवरती फ्रेंड्स नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करायला विसरू नका.